नमस्कार. चक्क वडाळी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी स्टोर रूममध्ये घेत आहेत शिक्षण. पालकांच्या संतप्त प्रतिक्रिया. उघड्या रोहित्र असल्याची तक्रार करून देखील महावितरणकडून कोणतीच दखल घेतली गेली नाही. शहादा तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषदेच्या शाळेत बसण्याची सोय नसल्याने स्टोर रूममध्ये बसून इयत्ता चौथीच्या मुलांना शिक्षण घ्यावे लागत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. जेव्हा पालकांनी शाळेला भेट दिल्यावर हा प्रकार उघडकीस आला. जिल्हा परिषदेच्या या शाळेत विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधाही पुरवण्यात आलेल्या नसल्याने विद्यार्थ्यांना बिकट परिस्थितीत शिक्षण घ्यावे लागत आहे. या ठिकाणी घाणीचे साम्राज्य असून डास, मच्छर असल्याने आरोग्याची ऐशी की तैशी झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. अनेक पालकांनी शाळा प्रशासनाकडे तक्रार केल्यावरही शाळा प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याची पालकांची तक्रार आहे. विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली असून स्वच्छतागृहात प्रवेश करणेही कठीण झाले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांना उघड्यावरच बसावे लागत आहे. त्यामुळे मुलांमध्ये आजार वाढत आहेत, अशी तक्रार पालकांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे केली असता त्यांनी मात्र प्रतिसाद दिला नाही. शाळेशेजारी उघड्यावर विजेचे रोहित्र असून महावितरणकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचे पालकांचे म्हणणे आहे. शाळेत एकूण 196 विद्यार्थी पटावर असून एकूण आठ वर्ग खोल्यांमध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिले जाते. यात इयत्ता चौथी वर्गात सर्वाधिक 61 विद्यार्थी आहेत. त्यामुळेच शाळा प्रशासनाला अडचण येत आहे. नाईलाजाने त्यांना विद्यार्थ्यांसाठी पर्यायी व्यवस्था करावी लागत आहे. ही शाळा ब्रिटिशकालीन असून जीर्ण झाली आहे. या शाळेला नूतनीकरणाची गरज असून ती अखेरचा घटका मोजत आहे. शाळाच पक्की नसेल तर प्राथमिक शिक्षणाचा पाया कसा पक्का होणार, असा संतप्त सवाल पालक आता करीत शहादा न्यूजसाठी नितीन सावळे,
विषय असा आहे की जिल्हा परिषदमध्ये इयत्ता चौथीचा वर्गांमध्ये मुलांची संख्या जास्त असल्या कारणाने इथं वडाळीमध्ये रूम उपलब्ध नाही मुलांना शिकवण्यासाठी. तर माझी एकच शासनाकडनं एकच विनंती आहे की इयत्ता चौथीचा वर्ग जो एक्स्ट्रा मुलं स्टोर रूम मध्ये बसवतायत, त्यासाठी त्यांना एक नवीन रूमची सोय करून द्यावी, हीच शासनाकडनं माझी विनंती आहे.